नमस्कार मित्रांनो, मी वसंत साळकर आणि तुम्ही पाहताय Marathi ADDA यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेस सुरू करण्यासाठी महिला व बाल विकास विभागांतर्गत मान्यता जी आहे ती या शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेली आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे मित्रांनो, हा 28 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. यासाठी कागदपत्रे काय काय लागणार आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे तुम्हाला, सोबतच कोण कोण या योजनेसाठी पात्र असणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. असे नवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतात. तर आता इथे आपण खाली मित्रांनो पाहून घेऊयात शासन निर्णय. तुम्ही इथे पाहू शकता, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधार करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे मित्रांनो, ती या शासन निर्णयाद्वारे सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे उद्देश आपण इथे मित्रांनो जाणून घेऊयात. सुरुवातीला तुम्ही इथे पाहू शकता, राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे हा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, अशा प्रकारचे काही उद्देश आहेत मित्रांनो, ते या योजनेचे आहेत. पाचवा उद्देश तुम्ही पाहू शकता, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करण्याचे उद्देश मित्रांनो या योजनेचे इथे असणार आहेत. पुढे आपण योजनेचे स्वरूप इथे जाणून घेऊयात मित्रांनो. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT direct benefit transfer सक्षम बँक खात्यात दरमहा म्हणजेच दर महिन्याला रुपये 1500 इतकी रक्कम जी आहे ती दिली जाणार आहे. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं हे योजनेचे स्वरूप असणार आहे. तिसऱ्या क्रमांकाला तुम्ही इथे पाहू शकता योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी लाभार्थी असणार आहेत. व्यवस्थित मित्रांनो समजून घ्या, महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला ज्या आहेत मित्रांनो त्या या योजनेसाठी इथे लाभार्थी असणार आहेत. आता या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय काय आहे ती इथे समजून घ्या. महाराष्ट्रातील लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ जो आहे मित्रांनो तो पात्र लाभार्थ्यांना दिला जाणार आहे. आणि सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते इथे असणे गरजेचं आहे. आणि लाभार्थी कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न रुपये 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावे. म्हणजेच मित्रांनो, ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबांना या योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार नाही आहे. आणि अपात्र कोण कोण या योजनेमध्ये असणार आहेत ते समजून घ्या. मागाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे असे कुटुंब या योजनेपासून अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजेच ज्या कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असतील अशा कुटुंबातील ज्या महिला आहेत त्या या योजनेतून अपात्र केल्या जाणार आहेत. तिसऱ्या क्रमांकाला मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित, कायम किंवा कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी उपविभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेचे कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी जे आहेत मित्रांनो ते या योजनेसाठी अपात्र ठरणार नाहीत. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे मित्रांनो. आणि सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल अशा महिला या योजनेत अपात्र असणार आहेत. इथे काही अपात्राचे बाकीचे जे काही गोष्टी आहेत मित्रांनो, जे बाकीचे काही मुद्दे आहेत ते तुम्ही इथे वाचून घेऊ शकता. अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे मित्रांनो. पुढे आपण मित्रांनो 6व्या क्रमांकाला तुम्ही पाहून घेऊ शकता, सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता कागदपत्रे काय काय आहेत ती तुम्हाला सादर करावी लागणार आहे, ती इथे पाहून घेऊयात आपण. तुम्ही पाहू शकता योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन तुम्हाला अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला असणे या लाभार्थ्यांकडे आवश्यक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, त्यामध्ये तुमचं वार्षिक उत्पन्न जे आहे मित्रांनो ते 2.5 लाखांपर्यंत असणे इथे अनिवार्य करण्यात आलेले आहे. पाचव्या क्रमांकाला तुम्ही इथे पाहू शकता, बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत तुम्हाला लागणार आहे.
पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र जे आहे मित्रांनो ते तुम्हाला या योजनेचा लाभ घेण्यासाठी असणार आहे. तुम्ही जर मित्रांनो या योजनेसाठी लाभार्थी असाल किंवा पात्र असाल तर तुमच्याजवळ हे 8 कागदपत्र जे आहेत मित्रांनो ते असणं इथे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो लाभार्थी निवड करण्यासाठी म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे इथे सादर करायचा आहे. त्यासाठी तुम्ही इथे पाहू शकता कार्यक्षेत्र, त्यानंतर लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करण्याची जबाबदारी कोणाकोणाकडे आहे, त्यानंतर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करण्यासाठी मित्रांनो इथे संबंधित जिल्हा व महिला बाल विकास अधिकारी यांच्याकडे ही जी जबाबदारी आहे ती इथे सोपवण्यात आलेली आहे. आणि अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी म्हणून संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील समिती जी आहे मित्रांनो ती समिती इथे नेमण्यात आलेली आहे. त्यानंतर नियंत्रण अधिकारी तुम्ही इथे पाहू शकता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो म्हणजे योजनेची कार्यपद्धती जी आहे ती इथे जाणून घेणं अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही इथे पाहू शकता अर्ज करण्याची प्रक्रिया जी आहे मित्रांनो ती योजनेचा अर्ज तुम्ही पोर्टल, मोबाईल ॲप किंवा मग सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्यासाठी प्रक्रिया जी आहे ती इथे पुढे दिलेली आहे. तुम्ही इथे व्हिडिओ स्टॉप करून ही जी प्रक्रिया आहे ही व्यवस्थित समजून घेऊ शकता. त्यानंतर पुढे महत्त्वाची माहिती जी आहे मित्रांनो इथे जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्हाला इथे राज्यस्तर समिती आहे, त्यामध्ये पदनाम आणि समितीतील पदनाम अशा प्रकारची माहिती तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. जिल्हास्तरीय समितीची सुद्धा इथे माहिती मित्रांनो दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. माझी लाडकी बहीण म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ जो आहे मित्रांनो तो तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा इथे ठरणार आहे. मित्रांनो आशा करतोय की व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा फायदा होईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.